आज संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या वतीने माननीय नगरसेवक बळवंतराव कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी जिल्हा परिषद यांना निवेदन देऊन वाशी येथील जीप केंद्रीय प्राथमिक शाळा त्याचे जे खेळाचे मैदान आहे ते तात्काळ रिकामे करावे यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. कारण 15 तारखेला अंदाजे शाळा चालू होत आहेत, त्यावेळेस विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी किंवा येण्या जाण्यासाठी जो ग्राउंड आहे त्यावर एका ठेकेदाराने विनापरवाना ठेकेदाराचं साहित्य, मशिनरी, वाहने अशी उभा केलेली आहे. मागील अंदाजे 1.5 ते 2 वर्षापासून हे ग्राउंडवर अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं बालपण हरवलेलं आहे. यासाठी आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन शाळा सुरू होण्यापूर्वी जीप केंद्रीय प्राथमिक शाळा वाशी चे खेळाचे मैदान तात्काळ स्वच्छ व रिकामे करून घ्यावे यासाठी निवेदन दिलेलं आहे. अन्यथा संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या मार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल असा देखील निवेदनामध्ये इशारा देण्यात आलेला आहे. त्या संदर्भात मुख्याधिकारी साहेबांनी यावर तात्काळ <clears throat> कार्यवाही करावी अशी त्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.